हरि ॐ तत्सत. नर्मदेच्या तटी कधी कोणीही उपाशी राहणार नाही हा तिचा सिद्ध प्रत्यय आहे. पूज्य बाबा अन्नदा सदापूर्णा अशा नर्मदा माईचे उपासक होते. सदैव येणाऱ्या जाणाऱ्याला जेवू घालण्यात, आपल्या घासातला घास दुसऱ्याला देण्यात बाबांना आनंद वाटायचा. सद्गुरू भक्तराज महाराजांनी आजवर किती जणांना जेवू घातले असेल याची गणतीच नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म हे सत्य ओळखून अन्न ब्रह्माचे अमूप दान बाबा आपल्या भंडाऱ्यातून करीत आले आहे. भंडारे गावोगावी हजारोंना केलेले अन्न संतर्पण हे बाबांचे वैशिष्ट्य आहे. उदंड व उदार असा हा कल्पतरू कैवल्य रसाची ताटे भरभरून खरे खुरे नामब्रह्म आणि अन्न ब्रह्म लुटतो आहे. मी सौ स्नेहल सुभाष प्रभुणे, राहणे कल्याण. माझ्या लहानपणी मी प्रत्यक्ष अनुभवलेला भक्तराज माऊलींचा साक्षात्कार आज तुमच्या समोर कथन करते. माझे वडील श्री बापू जोशी, बाबा त्यांना जोशी बुवा म्हणायचे. पूज्य बाबांच्या भजनात ते तबला वाजवायचे. त्यावेळी मी लहान होते. आम्ही ठाण्याला राहत होतो. दुपारची वेळ होती. घरी आम्ही चार भावंड होतो. आईने आमच्यासाठी स्वयंपाक केला आणि ती तिच्या कामाला निघून गेली होती. अचानक पूज्य बाबा त्यांच्या 10-12 भक्तमंडळींसोबत आमच्या घरी आले. आल्यावर त्यांनी विचारले, जोशी बुवा कुठे आहे? मी म्हणाले, ते कामावर गेले आहे आणि आई स्वयंपाक करायला गेली आहे. बाबा स्वयंपाकघरात आले आणि म्हणाले, मला भूक लागली आहे, जेवायला वाढ. असे म्हणून त्यांनी स्वतः हाताने ताट घेतले व स्वयंपाकघरात बसले. सोबतच्या भक्तांना बाहेर बसायला सांगितले. आईने स्वयंपाक केला होताच. मी बाबांना वाढले. त्यांनी जेवायला सुरुवात केली तेव्हा मी त्यांना म्हणाले, बाबा सगळ्यांना वाढू का, कारण जेवणाची वेळ आहे. त्यावर बाबा म्हणाले, तुझी इच्छा आहे तर वाढ. मी एक एक ताट वाढून बाहेर बसलेल्या भक्तांना दिले. 10-12 जण होते. सगळ्यांची जेवणं झाली. पूज्य बाबांचे पण जेवण झाले. त्यांनी त्यांच्या ताटातील प्रसाद आम्हा सगळ्यांसाठी ठेवला होता. ते ताट मी झाकून ठेवले आणि बाबांना गाडीपर्यंत सोडण्यास गेले.
बाबा निघून गेल्यावर मी लहान भावांना म्हणाले, आता सगळे जेवण संपले असेल, आपण आई आल्यावर जेवायला बसू, ती आपल्याला काहीतरी आणून देईल. त्यावेळी आमची परिस्थिती फार बिकट होती. आमचा चरितार्थ पूज्य बाबांनीच सांभाळला. थोड्या वेळाने आई आली. मी तिला सगळा वृत्तांत सांगितला की बाबा भक्त मंडळींसोबत आले होते, सगळे आत्ताच जेवून गेले, आता आम्हाला भूक लागली आहे, तू आमच्यासाठी काहीतरी करून दे. बाबांच्या प्रसादाचे ताट आहे, तो प्रसाद आपण घेऊ असं आईला सांगत सांगत मी तिच्या मागे स्वयंपाकघरात गेले. आईने अन्नाची चारही पातेले उघडून बघितले तर मी आश्चर्याने बघतच राहिले, कारण ज्या पातेल्यात आईने आमच्यासाठी स्वयंपाक बनवून ठेवला होता तो सगळा स्वयंपाक जसाच्या तसा होता. पातेले जसेच्या तसे अन्नाने पूर्ण भरलेले होते. मी त्याच पातेल्यातले जेवण सगळ्यांना वाढले होते. 12 लोक जेवून गेले होते तरी स्वयंपाक जसाच्या तसा होता. माझे डोळे अश्रूंनी डबडबले होते. आम्ही उपाशी राहू नये म्हणून आमच्या भक्तराज माऊलींनी हा चमत्कार केला होता. बाबा म्हणतात ना, मी जिथे जातो तिथे अन्नपूर्णा माझ्या सोबत चालते, याचा प्रत्यक्ष अनुभव त्यांनी आम्हाला दिला होता. जिथे जिथे बाबा जातील तिथे अन्नपूर्णेचा प्रसन्न विलास राहील असा वरदहस्त सद्गुरूंनी त्यांच्यावर ठेवला होता. खरोखरीच परमेश्वराने जशी पांडवांची लाज वनवासात द्रौपदीला अक्षय पात्र देऊन राखली, तशीच लाज बाबांनी आमची राखली. भक्तराज महाराजांनी भंडाऱ्याचा कुळधर्म सद्गुरूंकडून घेतला आणि जो येईल त्याला तृप्त करून पाठविण्याची अलौकिक रीत सांभाळली. बाबा भजनाला कुठे जायचे तर त्यावेळी काय मिळायचे बाबांना? 1.25 रुपया, नारळ, हार, तर कधी 5 रुपये मिळायचे. बाबा प्रसाद म्हणून जिथले तिथे देऊन टाकायचे. आज शिर्डी चांदी सोन्याच्या वैभवाने नटली आहे, पण श्री साईनाथ फकीराच्या रूपात कटोरा घेऊन वण वण हिंडला. कोणी तेल दिले नाही म्हणून मग कटोऱ्यातल्या तेलात पाणी टाकून पणत्या तेववल्या आणि दिवाळी साजरी केली. लोधीपुऱ्यातल्या घरात पूज्य जीजी आपल्या लहान मुलांना घेऊन राहत होत्या.
बाबांचे जीवन तर सकळ सर्वार्थाने सद्गुरू चरणी वाहिले गेले होते. एकदा एका भक्ताने प्रेमाने जीजींना महिनाभर पुरेल इतके सामान घरात आणून दिले. त्या माऊलीला वाटले, चला सद्गुरूंनाच आपली काळजी. पण बाबांना काय प्रेरणा व्हावी? त्याच दिवशी संध्याकाळी भजनानंतर बाबा भक्तांना म्हणतात, चला आज आपण लोधीपुऱ्यात जेवायला जाऊ. रात्री लोधीपुऱ्यात भंडारा झाला. महिनाभराचे सामान एका दिवसात खलास झाले. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी जीजींची तीच पूर्वस्थिती. पण अशाही स्थितीत त्या माऊलीने जेवणाऱ्यांना कधी नाही म्हटले नाही. बाबांनी तर अर्पियले मी या देहा देवा, अर्पियले मी या देहा, बुद्धिदाता गुरुराया देवा, बुद्धिदाता गुरुराया, अर्पियले मी या देहा या वचनाप्रमाणे संपूर्ण भार सद्गुरूंवर टाकला होता. पालिवाल धर्मशाळेत भंडारा होता. कढी संपत आली. कुणीतरी बाबांना सांगत गेले, बाबा कढी तर संपली. जे रागावले ना बाबा, कोण म्हणते कढी संपली आहे, उद्यापर्यंत पुरेल कढी. जेवढी कढी सारपात्रात तेवढीच कढी पातेल्यात असायची. खरोखरच दुसऱ्या दिवशीही तेवढीच कढी पातेल्यात शिल्लक होती. भंडाऱ्याचे मूळ तत्व मोठे व्यापक आहे. गोवर्धन पूजा श्रीकृष्णाने यशोदा नंदनाने केली ती सुद्धा तर भंडाराच होती ना. दारी आलेल्या कुणालाही अतिथी देवो भव म्हणून मानण्याची आपली संस्कृती, प्रेमाने ताट भरून वाढण्याची आज्ञा आपल्या पूर्वजांनीच दिली आहे. अन्नम ब्रह्मेती अशी महती आहे. तो भगवंत अन्नस्वरूप, अन्नाद स्वरूप आहे. असे हे अन्नब्रह्म सर्वामुखी जावे म्हणून ही भंडाऱ्याच्या महाप्रसादाची योजना संतांनी आपल्या दैवी लीलेने केली आहे. बाबांचे एक सूत्र लक्षात ठेवण्याजोगे आहे. परमेश्वरावर नितांत विश्वास असू द्या, तो मला देईलच असे वाटू द्या. मात्र तो मला देईल का, हे शक्य होईल का, असे विकल्प मनात आले की विकल्पच काम करतील, तुमच्या मिळण्यात अडथळे निर्माण होतील. म्हणून चिंता करू मी कशाला, माझी काळजी देवाला.
संपूर्ण शरणागती असले पाहिजे. म्हणजे जाही विधी राखे राम ताही विधी रहिये याचा प्रत्यय येतो. पूज्य बाबांचा कुठलाही उत्सव असो, अन्नपूर्णा नेहमी सुप्रसन्न राहिली. पूज्य भक्तराज म्हणजे भक्तांची आळी पुरविणारे श्रीहरी आहे. बाबांच्या 61चा सोहळा ज्यांनी पाहिला तो भाग्यवानच म्हणावा लागेल. 40-42 आचारी राबत होते. विराट प्रमाणावर अन्नदान झाले. भक्तांचा अपूर्व मेळावा भरला होता. एवढ्या मोठ्या समूहाला चहा, नाश्ता, भोजन सगळं बिनबोभाट मिळत होते. त्यात केवढी तरी यंत्रणा राबत होती. खरोखरच आपले श्रीमंत देहाधिराज योगीराज पूर्ण ब्रह्म भक्तराज महाराज अन्नपूर्णेचे लाडके पुत्र आहेत. त्यांची माया कोणी जाणू शकत नाही. बाबा म्हणतात, माझ्या आश्रमात याल तेव्हा सारे प्रापंचिक दुःख विसरून या. आनंदाने लेक माहेरी येते तसे या. लुटा इथला नामभोग, भरपूर खा प्या, आनंद करा, मौज करा, भजन करा. जीवाभावाची नाती जोडून दशदिशातून आलेली पाखरे जशी परत जाताना दिशांमध्ये विखरून जातात, तशी ही भक्तराजांची लेकरे भंडारा संपल्यावर घरोघरी परतू लागतात. परतताना गहीवरून जातात. कन्या सासुर्यासी जाये मागे परतूनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, अशी भक्तांची स्थिती होते. साऱ्या कुटुंबाला हृदयातून जीवीचा जिव्हाळा लळा लावणारा हा अजब जादूगर असतो भक्तराज. हरि ॐ तत्सत.